आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये धूमधडाक्यात दिवाळी साजरी. अहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचालित साई international school and junior college, Lakhmapur येथे दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या उत्सवाच्या निमित्ताने शाळा आणि परिसर दिव्यांनी आणि आकर्षक रांगोळ्यांनी सजवला होता, ज्यामुळे एक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या निमित्त शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मिळून विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. शाळेच्या प्रांगणात दिव्यांची सजावट, रांगोळी किल्ला, भातुकली आणि पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाला रंगत आणली. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिवाळी सणाचे सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व समजावून सांगितले. या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी रांगोळी, वर्ग सजावट या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे कार्यक्रमात एक वेगळीच रंगत आली. यावेळी वर्ग निरीक्षकसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, प्राचार्य रोशनी अहिरे यासह पर्यवेक्षकांनी सर्व वर्गांची सजावट बघून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक देण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट अहिरे यांनी दिवाळी हा सण केवळ प्रकाशाचा नाही, तर चांगल्याचा वाईटावर विजय आणि ज्ञानाचा अज्ञानावर विजय साजरा करण्याचा उत्सव आहे. या सोहळ्याने एकता आणि सामुदायिकतेचा संदेश दिला, असे प्रतिपादन केले. बागलाण वृत्तांतसाठी राजेंद्र वानले.